आपण पाहत आहात KS news Marathi.
Doctor Shrikant Khilare यांना आयुष महासन्मान पुरस्कार. जत तालुक्यातील करजगी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीकांत खिलारे यांना आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन वतीने अतिशय प्रतिष्ठेचा आयुष महासन्मान पुरस्कार 2025 मोठ्या थाटात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तारांकित हॉटेलला मुंबई येथे देण्यात आला. या पुरस्काराला भारतातील शेकडो आयुष डॉक्टर व थेरपिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये सिनेस्टार श्रेया बुगडे, चिखलीच्या लोकप्रिय आमदार सौ श्वेताताई महाले उपस्थित होत्या. सोबत डॉक्टर मंगला कोहली, सल्लागार, United Nation Child and Women, Doctor M Ganesh, Assistant Director and Head EC Rajkot and Udaipur MSME PPDC, Ministry of MSM इत्यादी भारत सरकार अधिकारी, डॉक्टर प्रणव पांड्या, AIMA राष्ट्रीय सल्लागार डॉक्टर प्रवीण जोशी उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये doctor Nitin Raje Patil, Ayush international medical association vice chairman, राष्ट्रीय अध्यक्ष doctor Baburao Kanade, Ayush international medical association पदाधिकारी डॉक्टर दिशा चव्हाण, प्रशांत सावंत, डॉक्टर रवी शिंदे, डॉक्टर रचित म्हात्रे, डॉक्टर जनार्दन यादव, डॉक्टर विनोद ढोबळे, डॉक्टर राकेश झोपे, डॉक्टर भूषण नागरे, डॉक्टर विजय नवल पाटील, डॉक्टर फुके, डॉक्टर रामेश्वर शिंदे, डॉक्टर मेश्राम प्रवक्ते, श्री तुषार वाघुळदे, इतर आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. नाव डॉक्टर श्रीकांत खिलारे यांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून डॉक्टर श्रीकांत खिलारे यांचे कौतुक होत आहे व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.